पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान.
साहेब म्हणले की अध्यक्ष भाषण तुम्हाला काय झालं, तुम्हीच करा अध्यक्ष भाषण. अध्यक्ष भाषण करण्याचं काम काळे साहेबांनी केलं तर, आणि त्याला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे ना. त्यांनी एमपीएससी परीक्षा पास केलेली, मग त्यांचा अनुभव त्यालाच येणार, आम्हाला काय येणार आहे. आणि कॉलेजचं फक्त दरवाजा ठोकला आणि तुम्हाला कॉलेजचा प्रांगण पाहिलं नाही. असे आम्ही असल्यावर आम्ही काय सांगणार आहेत. पण जाधव सरांनी मात्र चांगल्या पद्धतीनं आणि काही थोड्या काळामध्ये डॉक्टर साहेबांचं वर्णन एवढं चांगलं केलं. दहा वर्षाचा प्रवास अवघा दहा वर्षाच्या प्रवासामध्ये एवढा काही जवळ दोघांचं, कारण हे खरे शिक्षण संस्था चालवणारे रथी महारथी आहेत. शिक्षण महर्षी म्हणलं तरी काही वावगं होणार नाही. पण आमचं काम असं आहे, जाधव सरांनी दीदीची स्तुती केली, मला वाटतं एवढे वर्ष झाले एखाद्या बिल्डिंगमध्ये, संस्थेमध्ये एखाद्या एखाद्या वेळेस जर प्रा प्राचार्यांनी किंवा प्राध्यापकांनी बोलवलं असेल तर गेली असेल, एवढंच मला वाटतं. पण हे सगळं तिला आलंय. त्या काळात बाबासाहेब सांगून गेले की जो शिकेल तो गुरगुर्या सुधार. शिक्षणाला मागीच तुला उपमा दिली आणि मग शिक्षणच हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि डॉक्टर रोडगे साहेब तुमच्या संस्थेमध्ये बाबा इथे बसले, त्यांचे लक्ष फार बारकाईनं असेल, पण ज्या आमच्या कन्या आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नासाचा दरवाजा ठोठवला, तिथं दहा दिवस जाऊन तिला हे करायचं, हे कौतुक तिच्यामुळं तुमचा गौरव आहे. लक्षात घ्या, तिच्यामुळं तुमचा गौरव आहे. आणि ती नासापर्यंत पोहोचली म्हणून लोकमतनं दखल घेतली. कुणी लोकमतनं दखल घेतली, हे लक्षात ठेवा. मग असे विद्यार्थी तिथं जर घडत असेल तर मग तुमच्या शिक्षकाचंही कौतुक झालं पाहिजे. काय कुठे सर, काय चूक आहे?
मग सगळ्यांचंच कौतुक करणं या लोकमतच्या ह्या अवॉर्डमध्ये आहे, लक्षात घ्या. आणि मी एवढंच म्हणेल की आमची कल्पना एवढी असायची की आमच्या संस्थेचा विद्यार्थी जर रस्त्याने चालत असेल तर तो कुठला आहे लोकांना ओळखलं पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण आपल्या संस्थेत मिळालं पाहिजे आणि ते देण्याचा प्रयत्न आमचे मित्र, आमचे सहकारी डॉक्टर संजय रोगडे करतायत. त्याला आपल्या सगळ्या कामाला अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Narayani matching centre, Mondha, Selu.